पत्रकारितेतून सत्यभूमिका मांडली जाते. पोलीस व पत्रकारांचं नातं सुदृढ राहावं. सध्याच्या पत्रकारितेमध्ये खूप बदल झाले असले तरी पुस्तकाइतकंच वृत्तपत्राचं योगदान महत्त्वाचं आहे, असं मत विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी व्यक्त केलं. ते अतिग्रे येथील संजय घोडावत विद्यापीठ येथील कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशनच्या पत्रकार दिन समारंभात बोलत होते. अध्यक्षस्थानी दैनिक तरुण भारतचे निवासी संपादक मनोज साळुंखे होते. सुनील फुलारी पुढे म्हणाले की पत्रकारिता लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकारितेमध्ये चांगल्या माणसांची गरज आहे. पोलीस प्रशासन व पत्रकारांनी एकमेकांना विश्वासात घेऊन बोललं की गैरसमज दूर होऊन निष्पक्षपणे व समजूतदारपणे काम करता येतं. तसेच नवोदित पत्रकारांनी जुन्या संपादकांचे लेखन समजून घेतलं पाहिजे. अध्यक्षस्थानावरून बोलताना तरुण भारतचे निवासी संपादक मनोज साळुंखे यांनी सांगितलं की सध्या शोध पत्रकारितेची खूप गरज आहे. शोध पत्रकारितेतून जगातील अनेक राष्ट्राध्यक्षांना राजीनामे द्यावे लागलेत. त्याचबरोबर पत्रकारितेमध्ये गोपनीयता राखणं व पडताळणी करणं खूप महत्त्वाचं असतं. पत्रकारितेमध्ये इंटरनेटमुळं आमूलाग्र बदल झाले असून चौकस वृत्ती ठेवल्यास पत्रकारिता संपणार नाही. यावेळी प्राचार्य विराट गिरी, बी न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुलानी यांनी मनोगत व्यक्त केली. असोसिएशनचे अध्यक्ष सुधाकर निर्मळे यांनी प्रास्ताविक मनोगत मांडताना संघटनेची भूमिका व भविष्यकाळातील ध्येयधोरणाचा आढावा घेतला. संघटनेचा वार्षिक अहवाल वाचन सचिव सुरेश पाटील यांनी केलं. स्वागत उपाध्यक्ष अभिजित कुलकर्णी यांनी केलं. यावेळी संघटनेच्या जागल्या या स्मरणिकेचं व प्राध्यापक रवींद्र पाटील यांनी लिहिलेल्या माणसांची किंमत या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अतुल मंडपे यांनी केलं. कार्यक्रमात जिल्हा व तालुका उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार देण्यात आले. जिल्हा उत्कृष्ट पुरस्कारामध्ये रणजित माजगावकर, डॅनियल काळे, प्राध्यापक शामराव पाटील, दिलीप पाटील, आनंद काशीद, तर तालुका उत्कृष्ट पुरस्कार रवींद्र पाटील, गजानन खोत, गणपती लुगडे, दिनकर गुरव, शिवाजी येडवाण, विलास कागणकर, रामचंद्र रोटे, विलास पाटील, सरदार काळे, कृष्णात हिरवे, कृष्णात उर्फ संतोष माळी, शशिकांत भोसले, अतुल भोजने, गणपती कोळी, सुहास जाधव, संभाजी पाटील, रवींद्र देसाई, मारुती घाटगे व संभाजी जाधव यांना देण्यात आले. कार्यक्रम खजानीस नंदू कुलकर्णी, ॲडव्होकेट प्रशांत पाटील, डॉक्टर दगडू माने, सुरेश कांबरे, धनाजी गुरव, अवधूत आठवले, सतीश पाटील, विनायक पाटील, डॉक्टर निवास करपे, डॉक्टर निवास वरपे, प्राध्यापक अशोक पाटील, बाळासाहेब चोपडे, बाळासाहेब कवडे, प्रकाश तिराळे, रवींद्र पाटील यांच्यासह जिल्ह्यातील शेकडो पत्रकार व त्यांचे नातेवाईक उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.